शिवराय. आज एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस. आज मराठा बहुजनांच्या चळवळीचा एक हिरा हरपला, ज्यांनी संपूर्ण आयुष्यभर बहुजन समाजाच्या उद्धारासाठी विचारांची पेरणी या महाराष्ट्रामध्ये केली, असे माम देशमुख आज आपल्या सर्वांच्यामधून निघून गेलेले आहेत. जरी मामा देशमुख या महाराष्ट्रामध्ये आणि या पृथ्वीतलावरती नसले तरी मामा देशमुखांचा विचार मात्र या महाराष्ट्रामध्ये अजरामर झाल्याशिवाय राहणार नाही. माझी या निमित्तानं सर्व मराठा व बहुजन समाजातील बांधवांना विनंती राहील की मामा देशमुखांचा विचार त्यांच्या पुस्तकरूपी आणि त्यांच्या विविध मीडियाच्या माध्यमातून जो जिवंत आहे तो विचार प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये आत्मसात आणावा आणि मानव कल्याणाच्या उद्धाराकरता प्रयत्न करावा. मामा देशमुख हे व्यक्तिमत्व असं आहे की ज्यांच्या जिवंतपणी प्रेतयात्रा त्यांची निघाली होती, परंतु त्या मामा देशमुखांचा विचार हा यात इतका मोठा प्रगल्भ होता की विद्यापीठामधील सर्व विद्यार्थ्यांनी मिळून मामा देशमुखांची परत प्रेमयात्रा काढली आणि मामा देशमुखांचा सन्मान केला. असे हे मामा देशमुख आज आपल्यामधून निघून गेले आहेत, परंतु मामा देशमुखांचा विचार आपण इथून पुढच्या काळामध्ये अवलंबायचा आहे आणि आचरणामध्ये आणायचा आहे. सर्व बहुजन समाजाने शिक्षणाची कास धरायची आहे, विज्ञानाची कास धरायची आहे आणि मामा देशमुखांना तीच खरी आदरांजली असेल. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. जय शिवराय.
शिवाजी महाराजांचा महाराजांची या समाधीचा जीर्णोद्धार करणारे आणि त्यांच्या पवाडा रचणारे आद्य महात्मा विश्ववंद्य महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांची शिकवण प्रत्यक्षात उतरवणारे छत्रपतींचे वारसदार कोल्हापूरचे राजर्षी शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराजांचा संदेश अखिल भारतात पोहोचविणारे घटनाकार डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, तुकडोजी महाराज, गाडगे महाराज या सगळ्या बहुजनोद्धारक, देशोद्धारक, राष्ट्रोद्धारक खऱ्या महापुरुषांना प्रथम मी वंदन करतो. आणि या आश्रमाचे आदरणीय शुकदास महाराज, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, व्याख्यानाच्या सुरुवातीला मला एक गोष्ट आपल्याला सांगायची आहे. मी थोडं वेगळ्या वातावरणात आहे, आपणही वेगळ्या वातावरणात आहात. हा वक्ता थोडा वेगळा आहे. तसा आश्रमात मी जातच नाही, पण माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की हा आश्रम तसा नाही, हा खऱ्या खुऱ्या रंजल्या गांजल्यांचा आश्रम आहे म्हणून मी आलो, म्हणून मी आलो. आणि ह्या वर्तमानपत्रावर मी भीक घालत नाही, टीव्ही दूरदर्शन याला काही भीक घालत नाही. माझी पुस्तकं आहेत, तेरा पुस्तकं आहेत. आणि मी या परंपरेतल्या वेगळ्या परंपरेतला आहे, म्हणून मी जे बोलणार आहे त्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका, तुम्ही विचार करा. तुम्ही विश्वास ठेवावा असा माझा आग्रह नाही, तुम्ही विचार करावा, कारण आपल्या देशात विचार करायला बंदी आहे. ब्रह्मवाक्य प्रमाणम, वेदवाक्य प्रमाणम, देववाक्य प्रमाणम, ईश्वर बोलून गेला असंच सगळं आहे, विचार करीतच नाही. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, एक राजा होता, एक राजा होता. तो राजा म्हणाला, आपल्या सगळ्या दरबार भरवला आणि म्हणे मला काय कमी आहे, मला काय कमी आहे असं म्हटल्यानंतर एक पंडित आला आणि तो म्हणाला, महाराज आपल्याजवळ सगळं आहे पण आपल्याजवळ इंद्राचा पोशाख नाही. इंद्राचा पोशाख नाही, मग कुठे मिळतो? दोन लाख रुपये द्या, मी आणतो. पंडित गेला आणि इंद्राचा पोशाख तो घेऊन आला, मोठा ट्रंक, मोठी पेटी घेऊन आला आणि म्हणे चला महाराज आता इंद्राचा पोशाख घालायला. आणि पोशाख बदलण्याच्या खोलीत नेलं आणि पेटी उघडण्यापूर्वी महाराजांना सांगितलं राजाला, एक लक्षात ठेवा म्हणे, हा इंद्राचा पोशाख आहे, हा इंद्राचा पोशाख त्यालाच दिसतो ज्याचा बाप खरा असेल, ज्याचा बाप खोटा असेल त्याला तो इंद्राचा पोशाख दिसणार नाही. सांगा म्हणे, उघडू का पेटी? हो उघड म्हणे. पेटी खालीच होती, पण राजाला प्रश्न पडला की आता मी नाही दिसत म्हटलं तर माझा बाप खोटा होतो, म्हणून तो राजा त्याची तारीफ, वा किती छान पोशाख आहे रे, वा वा म्हणे, मग हा मुकुट घ्या, हा मुकुट घ्या आणि घाला, वा वा किती छान दिसता तुम्ही, हो छान आहे. मग म्हणे हा अंगरखा काढा तुमचा आणि हा घ्या अंगरखा, म्हणे घालू, हो म्हणे घाला, वा वा फार छान. मग म्हणे ते विजारही खालचं सगळं काढा, काढू म्हणे, हो काढा म्हणे, काही हरकत नाही. काढलं आणि म्हणे घाला, आणि म्हणे पहा बघा आता, आता खरं सांगतो तर बाप खोटा. मग म्हणे आता दरबारात चला, दरबारात घाबरू नका, मी सगळ्या दरबाराला सांगून ठेवलेलं आहे की राजाने इंद्राचा पोशाख घातला आहे, पण त्यालाच दिसेल ज्याचा बाप खरा असेल.
ज्याचा बाप खरा असेल. आणि मग म्हणे हा मग ठीक आहे म्हणे. मग राजे अशा रूपामध्ये त्या दरबारात आले, म्हणे आता असं करा, आता आपण नगरीमध्ये आपली शोभायात्रा काढू. आणि मग नगरीमध्ये फिरायला लागले. म्हणे नगरीमध्ये, म्हणे घाबरू नका, अहो मी दौंडी अगोदरच पिटवून ठेवलेली आहे की राजाने इंद्राचा पोशाख घातलेला आहे आणि तो त्यालाच दिसेल ज्याचा बाप खरा असेल. आणि मग हे राजे अशा स्वरूपामध्ये निघालेत निघालेत. प्रत्येक जणाला काय आहे ते खरं दिसत होतं, खरं दिसत होतं तरी ते खोटं बोलत होते. म्हणे राजाचा पोशाख किती छान दिसतोय, वा वा राजा किती छान दिसतो. पण एका माणसाच्या खांद्यावर एक लहानस मूल होतं, ते खरं बोललं. बाबा म्हणे अहो राजा नागडा, त्यांनी कपडेच घातले नाहीत. त्याने एक थोबाडात मारली आणि तोंड बंद केलं. अरे चुप, असं सांगशील तर लेका तुझा बाप खोटा ठरल. तशी स्थिती माझी आली आहे इथे त्या पोरासारखी. माझी इथे अशी स्थिती आहे. आणि म्हणून तुम्ही विचार करा, मी इथे जे सांगत आहे त्याचा आपण विचार करा. हे मी मुद्दाम इथे सांगितलेलं आहे, याचं कारण यासाठीच तुम्हाला हे मी सांगितलेलं आहे की याचा विचार करा. कारण खांडूक झालेला आहे या देशाला. आपल्या मुलाला खांडूक झाला आहे, पस काढायचा आहे, पू काढायचा आहे, दुसऱ्याला काय आपण त्याला पक्क धरतो आई वडील, आणि तो पस काढतो, पू पू काढतो. कधी कधी पाय सुटला तर ती लात त्या एखाद्या आईच्या नाही तर बापाच्या छाताडात बसते तरी पर्वा नसते, पण पस काढतो तो, शिव्या देतो मुलगा पण काढतो. ते पस काढण्याचं काम माझं आहे. या देशाला कॅन्सर झालेला आहे, जातीभेदाचा, अंधश्रद्धांचा, गरिबी शमिरीचा आणि अज्ञानाचा कॅन्सर झालेला आहे या देशाला. आणि तो काढायचा असेल तर थोडस दुखलं तर माफ करा, दोन चार शिव्या दिल्या तर ऐकून घेईल, पण महाराज आहेत तर मला हिंमत आहे. अहो तेहतीस कोटी देव आहेत या देशात, तेहतीस कोटी देव आहेत ना, बुवा न बाया तर किती असतील काही सांगताच येत नाहीत. या देशाची लोकसंख्या नव्वद कोटी आहे. एका देवाने तीन माणसाचा उद्धार केला तरी तीस कोटीच देव लागतात, कशाला काम करा लागते? अजून तीन कोटी देव रिझर्वेशन मध्ये राहतात, कोणी सुट्टीवर गेला तर बाकीचे येतील. तरी हा देश जगात सगळ्यात गरीब आहे. मला कळतच नाही हा असं का झालं.
असं का झालं? अहो साधू पुरुष महात्मा ज्यांना कुठलं अमेरिकेतलं दिसतं, कुठलं रशियातलं दिसतं, चंद्रावरचं दिसतं, बंदरावरचं दिसतं, सगळं दिसतं. या सगळ्या महापुरुषांना सत्पुरुषांना त्या मुंबईत बॉम्ब ठेवले ते कसे नाही दिसले हो? कुणालाच कसे नाही दिसले? कुठे नेता तुम्ही देश? हा ही देशभक्ती आहे की देवभक्ती आहे की देशद्रोह आहे? हा देश नेणार कुठे आहात तुम्ही? आम्हाला याचं उत्तर पाहिजे आहे. आणि म्हणून तुकारामाने म्हटलं आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. मी म्हणून इथे आलो या आश्रमात, रंजल्या गांजल्यांचा इथे कैवार होतो म्हणून आलो. नाही तर आज जे का न रंजले गांजले तेथे जे त्याचे म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा आणि साधू तेथेची जावा. असा हा आज देश आहे. आणि त्यासाठी आम्हाला त्यासाठी आम्हाला या देशामधल्या ज्या प्रवृत्ती आहेत, या देशामध्ये दोन प्रवाह आहेत. या देशामधला आदिवासी जो आहे तो कुणबी तेलीबाई वगैरे बहुजन समाज आहे. मी माझी जात पहिलं सांगून देतो, मी कुणबी मराठा आहे. नाही तर म्हणाल असं बोलते लेखाचा महार्थ नसन पहिला, नाही तर बौद्ध असन. नाही, मी कुणबी मराठा आहे. आणि आम्ही या देशातले मूळचे रहिवासी आहोत. तो इतिहास तुम्हाला सांगितला पाहिजे. हिंदू हिंदू शब्द म्हणता तुम्ही, हिंदू शब्दाचा अर्थ काय होतो? इतिहासाचा तीस वर्ष झाले प्रोफेसर आहे आणि मला एवढे पुरस्कार आहेत, ते सोडा मेरिटमध्ये येणं वगैरे, पण या महाराष्ट्रातही खूप उच्च लोकांनी मला खूप पुरस्कार दिलेत, तेवढे कुणाला मिळाले नसतील. या महाराष्ट्रातल्या उच्च लोकांनी एवढे पुरस्कार दिलेत मला की तेवढे फार थोड्यांच्या नशिबात आहे. या दे महाराष्ट्रातल्या उच्च लोकांनी मला एवढ्या शिव्या दिल्यात की तेवढ्या कोणालाच दिल्या नसतील. माझी प्रेतयात्रा काय काढली, पुस्तकं काय जाळले, तरी त्यांना मी पुरून उरलो. मेलेत बरेचसे, गेलेत. तर हा जो या देशामध्ये मी जे बोलणार आहे ते लक्षात ठेवा की आधारित बोलणार आहे. हायकोर्टामध्ये अवतरण चिन्हापासून लढणारा मी माणूस आहे. एस एम जोशी काय, नाग गोरे काय, आचार्य अत्रे काय, सगळे माझ्याशी लढून गेले, हे लक्षात ठेवा. ह्या वर्तमानपत्र वगैरेच्या प्रसिद्धीवर मी अपापलेला नाही आणि ते मला देणारही नाहीत आणि अपेक्षाही नाही. आणि दिली तर माझं काही चुकलं असं मी समजीन.
कारण ती आमची नाही, या बहुजनांची नाहीत, रंजल्या गांजल्यांची नाहीत. या देशातल्या या देशातला मूळ रहिवासी जो आहे पंच्याऐंशी टक्के आहे, ऐंशी नव्वद ऐंशी कोटी आहे या देशातला, त्यांची ती नाहीत. हिंदू शब्दाचं सांगतो, हा हिंदू शब्द कसा आला? कोणाला सांगता हिंदू? अरे आम्ही हिंदू आहोत या देशातले मूळचे. हिंदू हा शब्द सिंधू शब्दातून आला, वेदामध्ये हिंदू शब्द नाही. तो झेंडावस्थामध्ये प्राचीन शब्द आहे हिंदू, परंतु इराणी तो ग्रीक तिथून आलाय. सिंधू नदीला ते इंदस म्हणत, त्याच्यातून हिंदू आला. सिंधू प्रदेशात राहणारा तो हिंदू. हा काही धर्म नव्हे, हा काही धर्म नव्हे, हिंदू काही धर्म नाही. तो एका अर्थानं धर्म आहे की त्या प्रदेशात जो कोणी राहत असेल तो इंडियन, तो हिंदू. मग तो इंडियन ख्रिश्चन असेल, इंडियन मुस्लिम असेल किंवा इंडियन वैदिक धर्माचा असेल, असा हिंदू शब्द आला. हिंदू शब्द हा काही धर्म नव्हे. हिंदू म्हणजे भारतीय. परंतु मूळचा ज्याला आज हिंदू म्हणतो आम्ही तो वैदिक धर्म आहे. तो वैदिक धर्म आहे ज्याच्यामध्ये सगळे भेद सांगितलेले आहे. मराठ्या आहे, कुणब्या आहे, तेल्या माया आहे, तू नीच आहेस, आम्ही श्रेष्ठ आहोत, तू आमच्या पायाचं तीर्थ पी, असं सांगणारा तो वैदिक धर्म आहे. म्हणून तुकारामाने म्हटलं, अरे वेदांचा वेदांचा तो अर्थ आम्हासची ठावा, इतरांनी व्हावा भार माथा गध्यासारखा. माझा शब्द गध्यासारखा. हा हिंदू शब्द. आणि म्हणून हा वैदिक धर्म, हा चार वेदातला जो धर्म आहे, हा वैदिक धर्म, हा वैदिक धर्म इथल्या आर्यांचा धर्म आहे, जे आक्रमक आहेत, आक्रमक आहेत. आणि तो आर्य कोण? तर आज या देशामध्ये दोनच वर्ण आहेत, माफ करा मी स्पष्ट बोलतो, ब्राह्मण आणि शूद्र. क्षत्रिय आणि वैश्य नाही तसं समजतात ते, मराठे वगैरे शूद्र मानतात ते. आणि म्हणून हिंदू धर्म जे आज वैदिक धर्म म्हणतात तो ब्राह्मणांचा धर्म आहे. आणि पुण्यामध्ये चॅलेंजनी एक तास एक लाखाच्या सभेत मी सांगितलं की या देशातले ब्राह्मण हे हिंदू नाहीत आणि ते रामाची पूजा करीत नाहीत, कारण राम त्यांचा देव नाही, कारण राम हा वैदिक देव नाही. त्यांच्या घरचे सगळे धर्मविधी वेदाप्रमाणे होतात आणि जे करत नसतील ते त्यांना माहित नाही, ते अडाणी आहेत म्हणून करत असतील. हे लक्षात ठेवा. हा वैदिक धर्म जो आहे, हा वैदिक धर्म हा ब्राह्मणांचा धर्म आहे. तो चालत नव्हता, तो चालत नव्हता म्हणून त्यांनी आपल्या धर्माला हिंदू धर्म नाव दिलं. अहो शिवाजी महाराज पराक्रमी होते म्हणून कोणी आपल्या पोराला शिवाजी नाव देतो आणि तू उंदराने घाबरते.
पराक्रमी माणसाची नावं देतो आपण, तसे यांनी हिंदू हे नाव देऊन दिलं, परंतु मूळचा ज्याला हिंदू हिंदू करता तुम्ही, तो हिंदू धर्म मूळचा हा वैदिक धर्म आहे. अहो या देशातल्या प्रोफेसरांना शिकलेल्यांना माहिती नाही की तुमच्या धर्माचे धर्मग्रंथ कोणते. हिंदू म्हणता तुमच्या धर्माचे धर्मग्रंथ नाही साहेब, इस्लाम धर्माचा कुराण सांगतो, ख्रिश्चन धर्माचा बायबल आहे माहित आहे, तुझ्या धर्माचं सांगणं. मग कोणी म्हणतील महाभारत आहे, कोणी म्हणतील रामायण आहे, पण त्याला वेद माहित नाही. वेद म्हटलं तर चार वेद क्रमानं सांगता येत नाहीत. आणि मी म्हणते गर्व से कहो हम हिंदू है. कसला गर्व से कहो? अहो मुसलमान एकदा मुसलमान झाला की सगळे एका ताटात जेवतात, आणि तुम्ही तुझाच हिंदू आहे ना तो महारमान चांबार भंगी, एका ताटात जेवता का तुम्ही? नाही, तू अलग राहा, तू अलग राहा. आणि हिंदू म्हणता, याला गर्व से कहो म्हणायचं? माणसाचा विचार होतो, त्याला गर्व से कहो म्हणायचं? ती गाय, गाय आमची माय आहे, गो माता की जय. गाय तुमची माय, मग बैल कोण? आणि म्हैस, बकरी, कोंबडी? ठीक आहे, गाय तुमची माय, तिच्यामध्ये तेहतीस कोटी देव, तिच्यामध्ये.